मी तृप्ती कदम, Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
नगर परिषदेच्या सन 2024-25 ते 27-28च्या चतुर्थ वार्षिक कर आकारणीच्या या प्रक्रियेस कालच नगरविकास विभागाच्या अवर सचिवांनी स्थगिती दिलेली आहे. खऱ्या अर्थानं ही स्वागतार्ह आहे, परंतु आमच्या काँग्रेस पक्षाच्या वतीनं, जत तालुका काँग्रेस पक्षाच्या वतीनं आमची मागणी आहे की या प्रक्रियेस स्थगिती देण्यापेक्षा ही प्रक्रिया रद्द करावी, जेणेकरून येणाऱ्या भविष्यकाळामध्ये अशा पद्धतीचे कर आमच्या जनतेवर लादले जाणार नाही. या कर आकारणीच्या विरोधात जत शहरातील सर्वच पक्षाच्या कार्यकर्त्यांनी, सर्व नागरिकांनी उठाव उठवला, प्रशासनावर दबाव आणला आणि त्यामुळं विधान परिषदेतील आमदार असतील, विधानसभेतील आमचे आमदार असतील, आदरणीय विक्रमदादा असतील, सर्वांनी त्याच्या संदर्भात म्हणजे शासनाकडे पाठपुरावा केला आणि ही प्रक्रियेला स्थगिती दिली, त्याच्याबद्दल शासनाचे आभार आहेत. माझं तर असं म्हणणं आहे, कदाचित ह्याच्या मागं शंकेचं एक कारणसुद्धा असं आम्हाला वाटतंय की भाजप सरकारनं प्रशासन असं हातात धरून अशा पद्धतीचे कर आकारणी करायचे आणि नंतरच आपल्या एखादा आमदाराला पुढं करून ही कर आकारणी थांबवायची किंवा स्थगिती द्यायची, म्हणजे लोकशाहीला हे घातक आहे. येणाऱ्या काळामधले असे प्रकार जनतेला वेठीस धरण्यापेक्षा भाजपनं चांगलं काम करावं शासनानं, अशी आमची विनंती आहे. आणि नगरपालिकेच्या निवडणुका लवकरात लवकर घ्याव्यात, जेणेकरून जनतेचे प्रतिनिधी नगरपालिकेत जातील आणि नगरपालिकेच्या दृष्टीनं जे काही चांगले निर्णय ते निर्णय घेतील. कारण 2012पासून 2022पर्यंत आमची नगरपालिकेत आम्ही सर्वजण इथं बसलेले आम्ही प्रतिनिधी आम्ही काम करत होतो. 2012पासून प्रत्येक चतुर्थ वर्षाला अशा पद्धतीची आकारणी होत असते, परंतु ती लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही ती थांबवत आलो होतो. आणि या पुढच्याही काळात येणारे लोकप्रतिनिधी नक्कीच जत शहराच्या दृष्टिकोनातून ही प्रक्रिया थांबवतील हा विश्वास आम्हाला आहे. त्याचबरोबर जसं जत नगर परिषदच म्हणत नाही, सांगली जिल्ह्यामध्ये आता आटपाडीसारखी नगरपंचायत सुद्धा नवीन निर्माण झालेली आहे. आटपाडी नगरपंचायतीला पूर्ण वेळ मुख्याधिकारी अजूनही नाही आहे. तिकडेही आमदार महोदयांनी लक्ष द्यावं आणि सगळ्याच नगरपंचायती म्हणजे महाराष्ट्रातल्या क वर्ग, ड वर्ग नगरपंचायती असतील, नगरपालिका असतील, याच्या कर आकारणी संदर्भात महाराष्ट्र शासनानं एक चांगलं धोरण आखावं आणि कायमस्वरूपी याच्यावर तोडगा काढावा, ही आमची सर्वांची विनंती.